नमस्कार मित्रांनो, tharl tar mag ही मालिका सध्या चर्चेत आहे. गेल्या 2 वर्षात या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. मात्र आता मालिकेच्या काही भागांमध्ये प्रियाचा खोटेपणा यशस्वी होतो आणि अर्जुन सायलीचा खरेपणा कोणालाच दिसत नाही. आश्रम केसच्या चौकशीसाठी प्रिया मानसिक स्थिती ठीक नाही सांगून नकार देते. मात्र अर्जुन शिताफीने तज्ज्ञांसोबत चौकशीसाठी प्रियाला येण्यास भाग पाडतो. आता अर्जुन तिची चौकशी करणार असून त्याला केससंदर्भात मोठा पुरावा सापडणार आहे. प्रियाने पूर्वी दिलेली साक्ष आणि आताची माहिती यामध्ये अर्जुनला फरक जाणवतो. त्यामुळे आता आश्रम केसचा एक एक पुरावा समोर येत आहे. म्हणून ही मालिका संपणार का असा प्रश्न प्रेक्षकांच्या मनात पडला आहे. याबद्दल मालिकेची मुख्य नायिका जुई गडकरीने वक्तव्य केलं आहे. जुई गडकरी सोशल मीडियावर कायम सक्रिय असते आणि चाहत्यांसोबत संवाद साधत असते. असंच जुईने इंस्टाग्रामवर आस्क मी सेशन केलं असून चाहत्यांसोबत संवाद साधला. या सेशन दरम्यान जुईने चाहत्यांच्या अनेक प्रश्नांची उत्तरं दिली. जुईला एका नेटकऱ्याने आता हळूहळू सत्य समोर येत आहे तर मालिका संपणार नाही ना, आम्हाला ही मालिका खूप आवडते असा प्रश्न विचारला. त्यावर अभिनेत्री म्हणाली की thank you. नाही, एवढ्यात ही मालिका नक्कीच नाही संपणार. अजून खूप गोष्टी बाकी आहेत. सध्या मालिका पाहून काही लोक म्हणतात काय चाललंय, तर काही लोक सांगतात असंच चालू राहू द्या. आम्हाला tharl tar mag मालिका पाहून छान वाटतं. मी सगळ्यांना एवढंच सांगेन की गुन्हा मोठा तेवढी शिक्षा मोठी. लवकरच तुमच्या मनासारखं पाहायला मिळणार आहे. त्याची सुरुवात आता झाली आहे. त्यामुळे tharl tar mag मालिका असेच पाहत राहा.